नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील एक प्रमुख सण असून हिंदू धर्मात त्याला विशेष महत्त्व आहे. गुढीपाडवा म्हणजे हिंदूच्या कालगणनेप्रमाणे नवीन वर्षाची सुरुवात आणि ह्याच नवीन वर्षाच्या सुरुवातीला गुढीपाडवाचा सण हा आपल्या संस्कृतीतला निसर्ग, परंपरा आणि समाजातील एकात्मतेचं हे प्रतीक आहे. आपल्या पूर्वजांनी दिलेल्या ह्या परंपरांना पुढे नेण्याचा हा दिवस आहे. गुढीपाडवा हा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी नवीन कामाची सुरुवात, व्यवसाय किंवा घरखरेदीसारख्या मोठ्या गोष्टी केल्या जातात आणि म्हणूनच आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय गुढीपाडवासाठी रेडीमेड रांगोळी कशी करायची ते. चला तर मग सुरू करूया. ह्यासाठी मी इथे गुढीची एक ड्रॉइंग ड्रॉ करून घेतली आहे. तुम्ही इथे पाहू शकता की उडती साडी किंवा अगदीच गगनामध्ये उभी असलेली गुढी आपल्याला आपल्या रांगोळीमधून दाखवायची आहे आणि त्याच्या छोट्या छोट्या डिटेलिंग्स मी इथे ड्रॉ करून घेतल्या आहेत. या डिझाईनची पी डी एफ आम्ही नक्कीच या व्हिडिओ थ्रू शेअर करू आणि त्याचा पासवर्ड ना मैत्रिणींनो तीन टप्प्यामध्ये आम्ही या पूर्ण व्हिडिओमध्ये शेअर केला आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. ओ एच पी शीटची A three O H P sheet मी इथे घेतली आहे आणि माझ्या टेबलवर ती मी फिक्स करून घेतली आहे, जेणेकरून आपण ते इझिली ड्रॉ करून घेऊ शकू. आता काय आहे ना, ए फोर इझिली अवेलेबल आहे, पण A three O H P sheet मिळते का? हो मिळते, पण कुठे मिळते? स्टेशनरी शॉपमध्येच मिळते. आणि जर ती मिळत नाही तर काय करायचं, ए फोर दोन ओ एच पी शीटला तुम्ही फॅब्रिक ग्लूने किंवा कोणत्याही ग्लूने स्टिक करून घ्या आणि ती वापरा, काहीही फरक पडत नाही. पण जर शक्यतो ए थ्रीची मोठी ओ एच पी शीट वापरा. आता इथे तुम्ही पाहू शकता की आपण आत्तापर्यंतच्या शिकत असलेल्या सगळ्या रांगोळीची सगळी प्रोसेस आपण इथे करायला घेतली आहे. मिश्रण रेडी करायचं, पण हां इकडे ना मी आजच्या रांगोळीसाठी मी फेविकॉल घेतला आहे फाईव्ह एम एल, त्याच्यातच फाय एम एल पाणी ओतलं आहे, त्याचं मिश्रण रेडी केलं आणि ते मिश्रण हळूहळू राऊंड ब्रशने लावून घेऊन त्याच्यावर आपण रांगोळी फिलरच्या साहाय्याने टाकायची, फील करायची, झटकायची, म्हणजे त्याच्या आधी तुम्हाला पेपर लावून ती प्रेस करून घ्यायची आहे, झटकायची आहे आणि उरलेली रांगोळी ना मैत्रिणींनो जी निघेल ती परत आपल्या डब्यामध्ये टाकून द्यायची. पी डी एफचा पहिला दोन पासवर्ड आहे झिरो सेवन शून्य सात. रेडीमेड रांगोळीच्या विश्वामध्ये ना तुम्हाला फक्त एकावर कॉन्सन्ट्रेट करायचं आहे की एकतर पहिली डिझाईनचे कलर कॉम्बिनेशन्स, डिझाईन आणि त्याची मेथड, या सगळ्या मेथड तुम्हाला स्टेप बाय स्टेप फॉलो करायचे आहेत. म्हणजे मिश्रण रेडी करायचं आणि रेडी झाल्यानंतर ते आपल्या बेसवर व्यवस्थित लावायचं. व्यवस्थित लावून झाल्यानंतर आता ह्यामध्ये ही खा खबरदारी काय घ्यायची ना, जिथे आपल्याला रांगोळी लावायची आहे ती तिथेच ग्लू लागला पाहिजे. जर तो चुकून दुसऱ्या ठिकाणी लागत असेल तर तुरंत म्हणजे अगदी तेव्हाच तुम्ही हाताने त्याला पुसून काढा, म्हणजे तो तिथे रंग किंवा कोणत्याही रांगोळी तिथे जाणार नाही.
आता इथे तुम्ही पाहू शकता की रांगोळीमध्ये आपण कोणते कलर घ्यायचे आहेत किंवा कोणतं कॉम्बिनेशन वापरायचं आहे हे आपण पूर्वीच ठरवून घ्यायचं. म्हणजे काय होईल ना, जेव्हा तुम्ही रांगोळीला बसाल तेव्हा तुम्हाला कोणते क प्रकारचं कन्फ्युजन नाही होणार आणि त्या त्या रांगोळीचे सगळे कलर्सचे डबे तुमच्याकडे रेडी असतील, म्हणजे रांगोळी बनवणं ना फार सोपं होऊन जाईल. आता इथे पाहू शकता की मागच्या एका व्हिडिओमध्ये मी मी तुम्हाला सांगितलं होतं की रांगोळी ऑर्गनायझर कसं वापरायचं, त्याच्यामध्ये तुम्ही रांगोळीच्या वेगवेगळ्या शेड्स कशा वापरू शकतात, किती मोठा डबा असला पाहिजे आणि सगळंच काही. आता अजून एक इथे टिप्स सांगेल की जेव्हा तुम्ही एखाद्या पेपरने जेव्हा स्ट्रेस कराल किंवा प्रेस कराल ना, ते तुम्हाला अगदीच खरडून काढायचं नाही आहे, तुम्हाला फक्त हलका हलका दाब द्यायचा आहे, जेणेकरून जी रांगोळी तुम्ही स्टिक केली आहे ती निघून येणार नाही, ती खरडली जाणार नाही, ह्याची काळजी घ्यायची. आता पी डी एफचा दुसरा पासवर्ड आहे झिरो नाईन शून्य नऊ. ह्याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक वेगवेगळे कलर छटा ह्या पहिला करून घ्या आणि त्यानुसार ना मैत्रिणींनो तुमची रांगोळी टाकत चला. आता इथे हा तर फक्त पहिला लेअर आहे. आता या पहिल्या लेअरमध्ये पण तुम्ही पाहू शकता की फॅब्रिक ग्लूपेक्षा ना फेविकॉल खूप चांगलं वर्क करतं, असं माझ्या एक्सपेरिमेंटनुसार मला असं वाटायला लागलं आहे की फॅब्रिक ग्लूपेक्षा फेविकॉल खूपच छान काम करतंय. पहिल्या लेअरमध्येच बऱ्यापैकी रांगोळी स्टिक होऊन जाते आणि बऱ्यापैकी त्या रांगोळीच्या ज्या शेड्स आहेत त्या ओ एच पी शीटवर उठून येतात. आता इथे मी बॅकग्राऊंडला ऑरेंज कलर घेतला आहे. ऑरेंज कलर ज्यामुळे तो सूर्यासारखा तेजस्वी दिसेल आणि आपली साडीचा कलर म्हणजे पिंक कलरही त्यामध्ये उठून दिसेल आणि म्हणूनच मी बॅकग्राऊंडमध्ये ऑरेंज विथ रेड शेडमध्ये बॅकग्राऊंड करून घेणार आहे. आता इथे पहिल्या लेअरला मी काय केलं ना, पूर्णपणे ऑरेंज करून घेतलं आणि त्यामध्ये मी रेडचे शेड टाकले. पण नंतर मी काय करणार आहे ना, जेव्हा दुसरा लेअर लावेल तेव्हा पूर्ण फेविकॉल लावल्यानंतर आता इथे पाहू शकता की ऑलमोस्ट सगळ्या लेअरचे म्हणजे कलश, पान, सारी याचे मी पहिला लेअर तर कंप्लीट केलाच आहे आणि दुसरा लेअरही मी कंप्लीट करून घेतला आहे. फक्त या बॅकग्राऊंडचा जो शेड आहे ना तुम्हाला दाखवायचा होता की आता मी कसं करणार आहे ते बघा. अर्ध्या साईडला मी ऑरेंज करून घेतला आणि त्याच ग्लूमध्ये मी रेडही मारून घेतलाय. थोडीशी रांगोळी वाया जाईल तेवढंच, पण आपलं जे काम आहे ना शेडिंगचं ते अगदी मस्त होणार आहे, चोख होणार आहे. म्हणजे दोन्ही रांगोळ्या एकमेकांमध्ये व्यवस्थितरित्या मर्ज होऊन जातील. तुम्ही इथे पाहू शकता की सेकंड लेअर बघा काहीसा असा दिसतोय. बस सेकंड लेअरला अगदी अर्धा किंवा वीस मिनटं सुकू द्या. सुकून झाल्यानंतर अर्धा तास एक तास तुम्ही तुमची बाकीची कामं करू शकता त्यामध्ये. आणि त्यानंतर एकदा व्यवस्थित रांगोळी सुकून गेली की आपण काय करायचं ना, ॲक्रेलिक कलरने बॉर्डर करून घ्यायची. आता मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं की ॲक्रेलिक कलरने बॉर्डर करताना वेगवेगळ्या म्हणजे जसं पानाला ग्रीन बॉर्डर केली आहे, पण मला इथे ना असं वाटतं की रांगोळीचा जर मला इफेक्ट द्यायचा असेल, अगदी रिअलिस्टिक रांगोळी काढायची असेल किंवा रिअलिस्टिक रांगोळी दाखवायची असेल तर मला माझ्या सगळ्या रांगोळीच्या ज्या काही बॉर्डर्स असतील त्या व्हाईट शेडनेच दिल्या गेल्या पाहिजेत. आणि म्हणूनच मी इथे सगळ्या रांगोळीच्या सगळ्या छोट्या छोट्या डिझाईनसाठी सुद्धा व्हाईट कलरचा वापर करणार आहे. आता इथे हार तेवढा मात्र काढायचा राहिला होता गुढीला आणि तो मी डायरेक्टली ॲक्रेलिक कलरने काढून दाखवला आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, ही रांगोळी कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. अरे अरे पी डी एफचा तिसरा पासवर्ड तर राहिलाच. पी डी एफचा तिसरा पासवर्ड आहे शून्य तीन म्हणजेच झिरो थ्री. आता ह्या पूर्ण पी डी एफच्या मधून तुम्हाला जी डिझाईन मिळेल त्यामधून नक्कीच ही रांगोळी ट्राय करा. छोटे छोटे टिप्स आणि हॅक्स ज्या पूर्ण व्हिडिओमध्ये दिल्या आहेत त्या फॉलो करा आणि अशीच्या अशी रांगोळी बनवा हो, कारण गुढीपाडव्याच्या दिवशी बाकीचे बरेच काही कामं आहेत आणि त्या कामाबरोबर आपल्याला हे रांगोळीचं काम जर वाचवायचं असेल ना तर रेडीमेड रांगोळी तीन चार दिवस आधीच बनवून ठेव रेडी करून ठेवावी लागेल. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, भेटूया अशाच भन्नाट आणि वेगवेगळ्या आयडिया घेऊन येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ना क्राफ्ट करत राहा, ड्रॉइंग करत राहा आणि रांगोळी जरूर बनवत राहा. धन्यवाद.